इथे मी रोजचे वापरातलेच मसाले वापरलेले आहेत. जास्तीचे मसाले न वापरता इतकी चविष्ट आणि Tasty भाजी तयार होते. इथे मी व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही भोपळ्याची भाजी बनवली तर भोपळा न खाणारेही ही भाजी आवडीने खातील. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण भोपळ्याची चविष्ट अशी पातळ भाजी बनवणार आहे. तर इथे मी हा भोपळा धुवून घेतलेला आहे. तर आज जी भाजी बनवणार आहे त्यासाठी मी अर्धा भोपळा घेतलेला आहे. आता हा भोपळ्याची साल काढून मी कट करून घेत आहे. तुम्हाला हवे असेल तर साल नाही काढली तरी चालेल. इथे मी भोपळ्याची साल काढून अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. इथे बघू शकता. आता याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. पूर्ण भोपळा बुडेल एवढं पाणी ओतायचं आहे. इथे भोपळ्याच्या फोडी बुडतील एवढं पाणी ओतलेलं आहे. इथे मी कुकरच्या दुसऱ्या डब्यामध्ये तुरीची डाळ अर्धी वाटी घेतलेली आहे. ही तुरीची डाळ आपण सुरुवातीला स्वच्छ धुवून घेऊया. याच्यामध्ये पाणी ओतून डाळ धुवून घेते. आपल्याला सुरुवातीला भोपळा आणि ही तुरीची डाळ कुकरला लावून शिजवून घ्यायची आहे. आता हे धुतलेलं पाणी आहे ते ओतून देते. इथे बघू शकता तुरीची डाळ ही धुतलेली आहे. आता याच्यामध्ये ही डाळ शिजण्यासारखं पाणी ओतायचं आहे. तुरीची डाळ शिजण्यासाठी जास्त पाणी लागतं. आता या डाळीमध्ये एक छोटा चमचा तेल टाकायचं आहे. तेल टाकलं म्हणजे डाळ अगदी मऊसूत शिजली जाते. आता हे दोन्हीही डबे कुकरमध्ये ठेवूया. इथे कुकरमध्ये खाली थोडंसं पाणी ओतलेलं आहे. आता हा भोपळा आहे त्याचा डबा सुरुवातीला खाली ठेवायचा आहे. त्याच्यावरती हा तुरीच्या डाळीचा डबा ठेवायचा. कुकरचं झाकण लावायचं आहे. इथे मी कुकर गॅसवरती ठेवलेला आहे. गॅसची फ्लेम फुल ठेवायची आहे आणि कुकरच्या सहा ते सात शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. सात शिट्ट्यामध्ये डाळ आणि भोपळा चांगला शिजला जातो. कुकरच्या सात शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकरची वाफही गेलेली आहे. आता झाकण काढून पाहूया. तर इथे बघू शकता डाळ अगदी मऊसूत शिजलेली आहे. इथे बघू शकता अगदी मऊ डाळ शिजलेली आहे. तेल टाकलं म्हणजे अशाच पद्धतीने मऊ डाळ शिजली जाते.
आणि इथे बघू शकता भोपळाही चांगला शिजलेला आहे. यातला एक भोपळा घेऊन दाखवते. इथे बघू शकता भोपळाही चांगला शिजले. हे जे भोपळ्यातलं शिल्लक पाणी आहे ते टाकून न देता आपण भाजी बनवणार आहे त्याच्यामध्ये हेच पाणी वापरायचं आहे. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला आपल्याला खोबरं, आलं, लसूण कुटून घ्यायचं आहे. तर इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे अशा पद्धतीने चिरून. ओलं खोबरं नसेल तरी चालू शकतं, वाळलेलं खोबरं घेतलं तरी चालेल. याच्यामध्ये चार ते पाच लसूण पाकळ्या टाकते. अर्धा इंच आलं चिरून टाकत आहे. इथे मी कोथिंबिरीच्या कोवळ्या काड्या घेतलेल्या आहेत, त्याही याच्यामध्ये बारीक करताना टाकायच्या आहेत. तुम्ही जर अशा पद्धतीने कधी टाकलं नसेल तर नक्की अशा पद्धतीने कोवळ्या काड्या टाकून बारीक करून बघा, भाजीची टेस्ट खूप छान येते. आता इथे मी अगदी चिमूटभर मीठ टाकत आहे. असं मीठ टाकलं म्हणजे हे वाटण आहे ते व्यवस्थित बारीक होत. आता हे मी बारीक करून घेत आहे. इथे मी खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीरच्या काड्या बारीक करून घेतलेल्या आहेत. इथे बघू शकता. आता हे एका प्लेटमध्ये काढत आहे. ज्यावेळेस आपण फोडणी देणार आहे त्यावेळेस हे फोडणीमध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. अगदी छान टेस्ट लागते भाजीची. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे जे आपण शिजवून घेतलेला भोपळा आहे त्या भोपळ्याच्या फोडी टाकायच्या. आता ही शिजवून घेतलेल्या भोपळ्याच्या फोडीही बारीक करून घेते. इथे बघू शकता भोपळ्याच्या फोडीही चांगल्या बारीक करून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचा. चला तर आपण आता भोपळ्याची चविष्ट भाजी बनवून घेऊया. इथे मी गॅसवरती कढई गरम करून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये दोन चमचे तेल ओतत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल कमी जास्त करू शकता. तेल थोडंसं गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकते. मोहरी चांगली फुललेली आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकते. जिरेही चांगले फुललेले आहेत. आता इथे आपण आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीरीच्या काड्या बारीक करून घेतलेल्या होत्या ते टाकायचं आहे. कमी गॅसवरती हे खोबरं, आलं, लसूण आहे ते थोडंसं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे.
खोबरं लसूण थोडंसं लालसर झालेलं आहे. याच्यामध्ये चार ते पाच कढीपत्त्याची पानं टाकत आहे. एक चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा काळा मसाला किंवा याऐवजी तुम्ही तुमच्या ठेवणीतला कुठलाही मसाला वापरू शकता किंवा मग कांदा लसूण मसाला टाकला तरी चालेल. आवडीप्रमाणे तुम्ही काळा मसाला टाकू शकता. चिमूटभर हिंग. आता हे सर्व मसाले आहेत ते दोन ते तीन मिनिट कमी गॅसवरती चांगले परतून घ्यायचे आहेत, म्हणजे भाजीला टेस्ट छान येते. जर फोडणीतले मसाले आणि साहित्य व्यवस्थित परतले गेले तरच भाजीला खूप छान टेस्ट येते. दोन ते तीन मिनिट झालेले आहेत, सर्व मसाले व्यवस्थित परतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, हा वाटून घेतलेला भोपळा आहे तो याच्यामध्ये टाकायचा आहे. याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथं भोपळा शिजवलेलं जे पाणी आहे ते टाकून हे पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे. तुम्हाला जेवढ्या प्रमाणामध्ये भाजी बनवायची आहे तेवढ्या प्रमाणामध्ये पाणी टाकू शकता. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया आहे. आता ही शिजवून घेतलेली तुरीची डाळ ही टाकायची आहे. याला आपण बारीक नाही केलेलं, कारण तर डाळ अगदी मऊसूत शिजलेली होती. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हलक्या हाताने हलवून घ्यायचं आहे, कारण तर डाळ मऊ शिजलेली आहे, त्यामुळे अगदी हलक्या हाताने हलवून घ्यायचं. आता गॅसची फ्लेम फुल करून याला एक उकळी येऊ द्यायची आहे. इथे बघू शकता भोपळ्याच्या भाजीला चांगली उकळी येत आहे. आता गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आहे आणि तीन ते चार मिनिट ही भाजी चांगली उकळवून घ्यायची आहे. तीन ते चार मिनिट झालेले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे. भोपळा आणि डाळ आपण शिजवून घेतलेली होती, त्याच्यामुळे जास्त वेळ शिजवायची गरज नाही. फक्त मसाले एकत्रित व्हावे आणि टेस्ट व्यवस्थित लागावी. तिचा कलरही सुरेख आलेला आहे, तरीही अगदी छान आलेली आहे. सर्व मसाले व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता याच्यावरून आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि इथे आपली भोपळ्याची मस्त Tasty भाजी तयार झालेली आहे. आता आपण ही भाजी सर्व करूया.
इथे आता मी भोपळ्याची भाजी सर्व करत आहे. इथे बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे आणि भाजी इथे मी घरातले नेहमीचे मसाले वापरून भाजी तयार केलेली आहे. जास्तीचे काही मसाले टाकलेले नाहीत, तरी ही भाजी अगदी छान झालेली आहे आणि जे भोपळा खात नसतील तेही ही भाजी आवडीने खातील. जर तुम्ही अशा पद्धतीने भाजी बनवली तर सर्वांना आवडेल, सर्वजण तुमचे कौतुक करतील. ही भोपळ्याची भाजी आपण चपातीबरोबर, भाकरीबरोबर आणि भाताबरोबरही खाऊ शकतो. खूप Tasty लागते. तुम्हाला ही भोपळ्याच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.